जागे व्हा मराठ्यांनो असं त्या कवितेचं नाव आहे. चुलीत घाला कुळे 96, जागे व्हा मराठ्यांनो, रसातळाला घेऊन गेला हाच हट्ट मराठ्यांनो. गळ्यात तुमच्या नेतृत्वाचे अडकवून जू जुंपियले, उधाळ दुर्जड करून गाडा फास गळ्याला आवळिले. गळ्यात तुमच्या नेतृत्वाचे अडकवून जू जुंपियले, उधाळ दुर्जड करून गाडा फास गळ्याला आवळिले. नेते राजे नकाच होऊ, उगाच ओझे वाहू नका.
अरे वा.
नेते राजे नकाच होऊ, उगाच ओझे वाहू नका. याच्या त्याच्या नादी लागून बरबादीकडे जाऊ नका. असाल शहाणे तर वेड्याचे सोंग पांघरून जागे व्हा. असाल शहाणे तर वेड्याचे सोंग पांघरून जगा आता. अवती भोवती नकाच पाहू, स्वतःपुरते बघा आता. शेतमाऊली अगतिक झाली, आभाळाचा वांझ वसा. शेतमाऊली अगतिक झाली, आभाळाचा वांझ वसा. भोवतालही आवळीत आहे, गळ्याभोवती फास कसा. कष्टावर विश्वास ठेवूनी स्पर्धेच्याही पुढे पहा. कष्टावर विश्वास ठेवूनी स्पर्धेच्याही पुढे पहा. हक्काचे तर मिळेल कधीही, विश्ववेधही घेत रहा. नव्हेच आपण मुके मेंढरू, धडा नवा हा शिका बरे. नव्हेच आपण मुके मेंढरू, धडा नवा हा शिका बरे. शहाणे होऊन बाजारी या, हकणाराला विका बरे. शहाणे होऊन बाजारी या, हकणाराला विका बरे. काळ कठीण हा टिकून देतो लेच्या पेच्या जगण्याला. काळ कठीण हा टिकून देतो लेच्या पेच्या जगण्याला. थारा नाही इथे जराही वरती खाली बघण्याला. जो जो जगणे निर्मळ करीतो तो तो तर आपुलाच असे. जो जो जगणे निर्मळ करीतो तो तो तर आपुलाच असे. विष पेरुनी विषय मांडतो तो त्याच्या जाळ्यात फसे.
वा.
विचार करुनी टाका पाऊल, अविचाराला शिवू नका. सद्विचार जर सोबत आहे कुणालाच मग भिवू नका. विचार करुनी टाका पाऊल, अविचाराला शिवू नका. सद्विचार जर सोबत आहे कुणालाच मग भिवू नका. मी न शहाणा तुमच्या उनपण विचार करिता जे सुचले. मी न शहाणा तुमच्या उनपण विचार करिता जे सुचले. सकळ जनांच्या भल्याकरिता शब्द वाकुडे हे रचले. सकळ जनांच्या भल्याकरिता शब्द वाकुडे हे रचले.
Indrajeet Bhalerao, कवी, parbhani.